आपण 21व्या शतकाकडे वाटचाल करतो आहोत, पण लोकांची मानसिकता मात्र अश्मयुगाकडे जाणारी आहे. म्हणजे या ठिकाणी शास्त्रज्ञांना कोणी विचारत नाही आणि बुवाबाबांना विचारल्याशिवाय कोणी काही करत नाही. इथं समाजसुधारकांना त्रास दिला जातो आणि भ्रष्टाचारी पुढाऱ्यांना मात्र डोक्यावरती घेऊन नाचलं जातं. आता या समाजाची मानसिकता जर असेल तर कशा पद्धतीच्या घटना घडू शकतात? तर त्यासाठी आता आपल्याला जायचं आहे gadchiroli जिल्ह्यामध्ये. तारीख होती 2 मे 2024, वार होता गुरुवार. आता पोलिसांना एक उडत उडत कानावरची अशी बातमी मिळाली की एटापल्ली तालुक्यामध्ये बारसेवाडा या भागामध्ये दोघांची हत्या करण्यात आली, मर्डर करण्यात आलेला होता. पण या दुहेरी हत्याकांडाची कुणीही तक्रार वगैरे दिलेली नाही. आता कसं आहे, गावात मढं आणि पाटलाला कुडं, म्हणजे कुणी जरी काही दखल घेतली किंवा नाही घेतली तरीसुद्धा पोलिसांना मात्र या गोष्टीची दखल घ्यायला लागते. आणि त्यामुळे मग पोलिसांनी तात्काळ चौकशी करण्यासाठी बारसेवाडा गाव जे आहे त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता गावात जाताच त्या ठिकाणी स्थानिक लोकांकडे चौकशी करायला सुरुवात केली, पण कुणीही काहीही बोलायला तयार नव्हतं आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक अनामिक भीती निर्माण झालेली होती. त्यानंतर मग पोलिसांनी स्थानिक लोकांना विश्वासामध्ये घेतलं आणि मग त्यांना असं समजलं की गावाच्या बाहेर साधारणपणे 1 किलोमीटरच्या अंतरावरती एका नाल्यामध्ये 2 जणांचे मृतदेह पडलेले आहेत आणि मयत व्यक्तीमध्ये एक महिला, दुसरा पुरुष आहे. आणि मृतदेह ज्यावेळेस पोलिसांनी पाहिले किंवा लोकांनी पाहिले त्यावेळेस प्रचंड हादरा बसला होता, कारण दोघांचेही मृतदेह जळालेल्या अवस्थेमध्ये होते. आता त्यानंतर जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तर तिथं सगळा कोळसा झालेला होता. आता या सगळ्यावरून कल्पना आलीच होती तपासकर्त्यांना की काहीतरी मोठं आणि भयंकर प्रकरण घडलेलं आहे. त्यानंतर मग त्यांनी वरिष्ठ पोलिसांना वगैरे कळवलेलं आहे, त्याचबरोबर फॉरेन्सिक टीमला बोलवलं आहे, क्राईम ब्रँचचं पथक त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आता मयत व्यक्तींचे मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतले. दोघांचंही वय साधारणपणे 55-60च्या आसपासचं होतं. आता मयत व्यक्ती कोण होते, असं नेमकं काय घडलं होतं, हे कोणी घडवलं होतं, असे अनेक प्रश्न तपासकर्त्यांच्या समोर होते, पोलिसांच्या समोर होते. आता घटनास्थळाचा पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मग गावकऱ्यांकडे अजून विश्वासात घेऊन विचारपूस केली आणि काही धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या. आता ही माहिती ऐकल्यानंतर मात्र गडचिरोलीसह राज्यभर खळबळ उडालेली होती. आता हे जे मयत आहेत ते दोघंही बारसेवाडा या भागामध्ये राहणारे आहेत आणि महिलेचं नाव आहे जमनी किंवा जननी, काही माध्यमातून जननी आलं, काही माध्यमातून जमनी आलं. तर जननी देवाजी तेलामी असं त्या महिलेचं नाव आहे आणि वय साधारण 50-52च्या आसपासचं आहे. आणि मयत पुरुष जो आहे त्यांचं नाव आहे देऊ कटई अटलामी, यांचं वय साधारण 55-60च्या आसपासचं आहे आणि या दोघांची ओळख पटलेली आहे. मात्र नेमकं काय घडलं होतं, या दोन मयत व्यक्तींचा काय संबंध होता, हे सुद्धा प्रश्न होते. आणि यावेळेस मग दबक्या आवाजामध्ये पोलिसांना जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये या दोघांनाही गावकऱ्यांनी जिवंत जाळले आणि त्यांची क्रूरपणे हत्या केलेली होती. पण प्रश्न हाच होता की जी लोकं त्यांच्याच गावामध्ये राहत आहेत त्यांची इतक्या निर्दयीपणे, निष्ठुरपणे, क्रूरपणे हत्या का करण्यात आलेली होती.
त्यानंतर आता पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले, त्यांच्या नावांची माहिती मिळाली. त्यानंतर मग त्यांचे जे नातेवाईक होते तर त्या नातेवाईकांना पोलिसांनी ह्या संदर्भातली सगळी माहिती दिलेली आहे आणि त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला होता. आता याच्यामध्ये ती महिला जी आहे तर त्या महिलेचं परिवार जो आहे तो त्या गावामधलाच होता. त्याच्यामध्ये तिचे पती होते, भाऊ म्हणजे वडील होते आणि भाऊ जे आहेत ते सुद्धा म्हणजे त्यांचे नातेवाईक वगैरे ते त्या परिसरामध्ये राहणारे होते. आता त्यावेळेस मग पोलिसांनी त्यांना सगळी माहिती दिली आणि त्यानंतर मग मयत जननी यांचं भाऊ जे आहेत शाहू मोहनंदा यांनी पोलीस ठाण्यामध्ये काही गावकऱ्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानुसार gadchiroli पोलिसांनी लागलीच गावामधील गुन्ह्यामध्ये समावेश असणाऱ्या साधारणपणे 15 संशयितांना ताब्यात घेतलं होतं. आता यानंतर जी धक्कादायक बाब समोर आली ती अत्यंत भयंकर होती. आता या महिलेचा पती आणि त्या महिलेचा मुलगासुद्धा या हत्याकांडामध्ये सामील होता. म्हणजे त्या पतीनं स्वतःच्या बायकोला आणि मुलानं स्वतःच्या आईला जिवंत जाळलेलं होतं, म्हणजे त्यात सहभाग घेतलेला होता. आता या दोघांचे मृतदेह पोस्टमार्टमला पाठवलेले होते आणि हे सगळं नक्की प्रकरण पुढं काय आलं होतं तर ही जी महिला आहे ती महिला आणि देऊ कटई अटलामी तर हे दोघंजण जे आहेत ते गावामध्ये राहणारे, त्यांचा आपापला परिवार आहे आणि हे दोघंही पुजाऱ्याचं काम करतायत, म्हणजे देवरसपणाचं करणं, तंत्रमंत्र करणं वगैरे वगैरे अशा गोष्टी ते करतायत. आता महिला जी आहे त्या कुटुंबामध्ये पतीचं नाव आहे देवाजी मोहंडा तेलामी आणि मुलगा जो आहे वय वर्ष साधारण 28 आणि नाव आहे दिवाकर तेलामी. तर अशा पद्धतीनं आणि बाकीचे काही सदस्य मंडळी असं सगळं होतं. देवू यांचासुद्धा हा परिवार म्हणजे त्यांचा वेगळा परिवार होता, पण हे दोघंही पाठपूजा पाठ वगैरे करणारी मंडळी होते. मात्र बारसेवाडा या ठिकाणी लोकांना हे जादूटोणा वगैरे करतात असा संशय होता. आता सुरुवातीला या गोष्टीला कोणी काही विरोध वगैरे केलेला नव्हता, पण नंतर त्या भागामध्ये काही अघटित घटना घडायला लागल्या होत्या. आता याच्यामध्ये साधारण 2 वर्षापूर्वी एका महिलेचा गर्भपात झालेला होता. आता हे या दोघांनी घडवलं, त्यांनी तंत्रमंत्र अंगारे धुपारे वगैरे केले आणि त्या महिलेचा गर्भपात घडवला असा संशय गावकऱ्यांना आलेला होता. आणि काही महिन्यापूर्वी एक छोटासा मुलगा बाळ जे आहे ते बाळ पण मृत्युमुखी पडलेलं होतं. त्याचबरोबर ती 1 मे 2024 या दिवशीसुद्धा काहीतरी अघटित घटना घडलेली होती आणि हे सगळं हे दोघं देवऋषी घडवतात असं लोकांना वाटत होतं, गावकऱ्यांना वाटत होतं. आणि त्यानंतर मग गावातील जात पंचायतीत हे प्रकरण गेलं. आता हे मृत्यू कोणामुळे झाले, याला दोषी कोण आहे, यावरती चर्चा करण्यात आली, बैठक झाली आणि 1 मे 2024 रोजी राज्यात सगळ्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र दिन साजरा करत असताना दुसरीकडे gadchiroli या ठिकाणी एटापल्ली तालुक्यातील बारसेवाडा गावामध्ये जात पंचायतीची बैठक बसलेली होती. या बैठकीमध्ये जात पंचायतीचे सदस्य बहुतांश एकाच कुटुंबातले असायचे, तर ते बसलेले होते आणि त्यामुळे या बैठकीत बालकाच्या मृत्यूला किंवा अघटित घटना घडतात त्याला या दोघांना जबाबदार धरण्यात आलं आणि बैठकीतच दोघांना शिक्षा देण्याचं सुद्धा ठरवलं होतं. आणि जात पंचायतीचा सहभाग घेतलेल्या सगळ्या लोकांनी मग या दोघांच्या हत्येचा कट रचला होता.
ह्याच्यामध्ये ती जी महिला आहे त्या महिलेचा पती आणि मुलगा यालासुद्धा विश्वासामध्ये घेतलेलं होतं आणि त्या ह्या मुलानं आणि पतीनं सुद्धा जात पंचायतीला ज्या पाठिंबा दिलेला होता. आता हे सगळं ठरल्यानंतर मग जात पंचायतीचे जे लोक आहेत ते लोक एकत्र आले आणि ते या दोघांच्याही घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांना घरातनं बाहेर काढलं. त्यानंतर बाहेर काढल्यानंतर त्यांना बेदम मारहाण करायला सुरुवात केली आणि त्या मारहाणीमध्ये हे दोघंही अगदी मरणासन्न अवस्थेमध्ये पडले. त्याच्यानंतर मग गावकऱ्यांनी दोघांनाही फरफटत फरफटत गावाच्या बाहेर 1 किलोमीटर घेऊन गेले आणि त्या ठिकाणी ओढत नेत साधारण रात्रीच्या 10च्या आसपास त्यांना त्या ठिकाणी मारलं, त्यांना नाल्यामध्ये फेकलं आणि त्यांच्या अंगावरती पेट्रोल ओतून किंवा ज्वलनशील पदार्थ टाकून त्यांना पेटवण्यात आलं आणि त्यावेळेस हे जिवंत होते. या दोघांनाही जिवंत पेटवून दिलं, जिवंत जाळून टाकलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. उरला फक्त कोळसा. आता या सगळ्या हत्येमध्ये गावातील प्रतिष्ठित लोकांचा सुद्धा समावेश होता आणि त्यामुळे या घटनेची कुणालाही कुणकुण लागून दिली नाही किंवा घटना ही गावाच्या बाहेर गेली नाही आणि त्याच्यानंतर आपापली लोकं आपापल्या घरी निघून गेली. 1 मे महाराष्ट्र दिनी हे सगळं घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी 2 मे रोजी या घटनेला वाचा फुटली आणि ही बातमी पोलिसांपर्यंत पोहोचली. गावात कुजबूज कुजबूज सुरू झाली होती आणि त्याच्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पारसेवाडा या भागामध्ये पोहोचले आणि घटना उघडकीस आली होती. आता सुरुवातीला या प्रकरणामध्ये मयत व्यक्तीचा भाऊ जो आहे तो सुद्धा या गावकऱ्यांच्या दबावामध्ये तक्रार करायला पुढे येत नव्हता, पण पोलिसांनी त्यालासुद्धा विश्वासात घेतलंय आणि त्याच्यानंतर हे सगळं समोर आलेलं होतं. आता या सगळ्या घटनेमध्ये म्हणजे मृत्यू झालेल्यांमध्ये ती महिला आणि तो पुरुष, तर यांच्या हत्येप्रकरणी 302 कलम, 307, 201, 143, 147, 149 आणि महाराष्ट्र मानवी बळी आणि इतर जी काही अमानुष आणि अमानुष प्रथा, जादूटोणा प्रतिबंधक कायदा, हे सगळे जे कायद्याची कलमं आहेत ते कलमं या ठिकाणी लावण्यात आलीत. आता या प्रकरणी गावातल्या 15 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि या आरोपींची संख्या वाढण्याची किंवा कमी होण्याची म्हणजे शक्यता आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये अटक करण्यात आली, त्यांची नावं माध्यमातून जे समोर आली त्याच्यामध्ये अजय तेलामी, भाऊजी तेलामी, आता तेलामी जी मंडळी आहे त्यांचं आडनाव सांगत नाही, त्यानंतर अमित मडावी, मिरवा, त्याचबरोबर ती बापू, त्यानंतर सोमजी, त्यानंतर दिनेश, त्यानंतर श्रीहरी, त्यानंतर मधुकर पोई, त्यानंतर अमित उर्फ नागेश रामजी तेलामी, त्यानंतर गणेश हेडो, त्यानंतर मधुकर तेलामी, त्यानंतर देवाजी, त्यानंतर दिवाकर, त्यानंतर बिरजा, अशा पद्धतीनं ही तेलामी मंडळी आणि इतर काही आडनावाची मंडळी, इतर काही एक दोन आडनावाची मंडळी आहेत. तर ही सगळी मंडळी बारसेवाडा या ठिकाणी एटापल्ली तालुक्यात आणि gadchiroli जिल्ह्यामध्ये राहत आहेत. तर या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर अशा पद्धतीची घटना ही आपल्यासमोर आलेली होती. आता याचा अजूनही तपास चालला आहे, कदाचित याच्यामध्ये काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता तुम्ही जर या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर तुम्हीसुद्धा यावरती कमेंट जरूर करा. आणि आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं की अशा घटना आपल्याला जर टाळायच्या असतील तर आपण काय केलं पाहिजे, याच्याबद्दलसुद्धा तुमच्या मनात काही कल्पना असतील त्यासुद्धा खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.